ठीक आहे, हे कर.
फोन नंबर बेटा, हा त्याच्याजवळ नंबर दिला. हा फोन लावला होता ना, नंबर फोन लावून पाठवला. हो, OTP आले. नाही का आपले JC चालू केल्याच्या नंतर नाही का गाडी लोड केली, लोड
आलं ना नोटिफिकेशन.
रेटून पाय उचलला तर गाडी झटका मारला.
याचा एक हा बंद कर बरं, दोन जुळले म्हणते मान अर्जू नको करू.
तसेच गडचिरोली जिल्हा अध्यक्ष गौरक्षक कुरटकर यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यांनी व्यासपीठावरून आपले स्थान ग्रहण करावे. तसेच योगेश गाडबांधे यांनी सुद्धा व्यासपीठावर येऊन आपले स्थान ग्रहण करावे आणि दीप प्रज्वलित करावे.
हे सगळे लोकांनी दीप प्रज्वलन केलं, बच्चे भाऊ का करणार?
प्रहार नागपूर ग्रामीणचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांनी सगळ्यांनी समोरच्या लाईनमध्ये उपस्थित राहावं, कारण की कधीही स्वागतासाठी आपलं नाव घेतलं जाऊ शकते, तर वेळ लागतो. म्हणून कृपया सगळे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, प्रहार नागपूर ग्रामीण आणि प्रहार शहरचे पदाधिकारी, नागपूर शहर.
इथे मागे बसलेले सगळे समोर आहे,
जाणार समोर.
सगळे समोर आहे, मागे बसलेले समोर आहे, इकडे इकडे बसा, इकडे खाली.
Net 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 problem.
बसमध्ये चालू आहे ना.
या समोर इकडच्या समोरच्या ते त्या खुर्च्यांचं भाडं दिलं नाही आपण, तुम्हाला द्यायला लागेल 200-200 रुपये.
लाईव्हला जास्त आहे.
या समोर इकडे, हे इकडे बसा, इकडे खाली आहे. माझ्या डाव्या साईडला खुर्च्या खाली आहे. थोडं जवळ आल्यामध्ये चांगले चेहरे दिसतात. या इकडे डाव्या साईडला सगळं जण वा, डाव्या साईडला सगळं.
महिला मंडळ.
वा सगळे डाव्या साईडला.
पैसे द्यायला लागेल म्हणते, लाईव्ह चालू आहे म्हटलं.
मागे कोणी बसू नका, समोर इकडे डाव्या साईडला.
तू लाईव्ह घेऊ शकतोस का?
हे काय चालू आहे, यूट्यूबवर लाईव्ह चालू आहे. आतापर्यंत 60,000 रुपये काकायचे कमावले यूट्यूबचे.
कसे?
आधी जे काही कार्यकर्ते यांचं दुर्दैवी निधन झालं, त्याप्रमाणे अनेक शेतकऱ्यांनी या मधल्या काळामध्ये आत्महत्या केल्या आणि आता नुकताच काही दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की काश्मीरच्या पहलगाम येथे 27 भारतीय आतंकवाद्याचा हल्ल्याला बळी पडले आणि त्यांचा निष्पाप जीव गेला. त्या सगळ्यांना आपण इथे एक सामूहिक श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. सगळ्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर 2 मिनिटं सगळे मोबाईल सायलेंट ठेवायचे आहे. सगळ्यांना विनंती आहे की आपले सगळे मोबाईल सायलेंट ठेवा आणि मोबाईल सायलेंट ठेवून आपल्याला 2 मिनिटं मौन पाळून श्रद्धांजली द्यायची.
नंबर द्या म्हणजे.
एक साथ सावधान. विश्राम. आपण आपल्या जागेवर बसू.
दुसऱ्या
काही पडलं तर नाही चेअरच्या मग.
ठीक झालं का?
स्टँड नाही लागत ना.
यापुढे मी प्रमुख मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी
रजनीकांतले फोन लावा. फोन आला इकडे.
प्रहार कार्यकर्त्यांना आमंत्रित करते.
रजनीकांत यायला.
लावा फोन, फोन लावा ना.
तू लाईव्ह घेतेस?
लाईव्ह चालू आहे.
नाही, वहिनी देते ना 14-15 हजार रुपये महिना.
फोन दे करायला.
आपल्या सगळ्यांचे नेते आणि ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होणार आहे असे महाराष्ट्राचे लोकनेते, शेतकऱ्यांचे, दिव्यांग बांधवांचे हृदय सम्राट आणि सतत शेतकऱ्यांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी, तरुणांसाठी आवाज उचलणारे एकमेव नेते माननीय bacchu Kadu हे आता अवघ्या काही वेळातच सभागृहात पोहोचणार. तत्पूर्वी कार्यक्रमाला उशीर होऊ नये म्हणून आपण इतर कार्यक्रमाला आता सुरुवात करू.
समोरच बसल्या ना. मागा कुठं हात दिसला का मावाला?
हे इकडं असं. तो बंद झाला का मोबाईल?
चालू आहे ना.
लिंक शेअर ग्रुपवर.
हं?
धनाजीवाल्या ग्रुपवर लिंक शेअर कर ना. हो, धनाजीवाल्या ग्रुपवर आहात तुम्ही?
कुठून लिंक शेअर करा?
आहे.
मी करू शकतो ना?
यूट्यूब चॅनलवर सबस्क्रायबर आहे का नाही तर माहिती नाही.
अरे, आपण कोण येतो पिचकडा काय करत
तसेच सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य अभियान प्रमुख महेशदादा बडे यांचं स्वागत करण्यासाठी मी अमोलदादा इस्पांडे याला आमंत्रित करते. त्यांनी यावे आणि आपले शुभ हस्ते महेशदादा बडे यांचे स्वागत करावे. तसेच नागपूर विभागीय निरीक्षक संजय दादा देशमुख यांचे स्वागत करण्यासाठी मी कविश्वरजी राऊत यांना आमंत्रित करते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
तुमचं नेटच तर नाही चालत आहे.
प्रहार नागपूर जिल्हा प्रमुख रमेश दादा कारमोरे यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रवीण दादा हातमोडे यांना आमंत्रित करते. प्रहार गोंदिया जिल्हा प्रमुख महेंद्र दादा भंडारकर यांचे स्वागत करण्यासाठी मी राजेश कात्रे दादा यांना आमंत्रित करते. रमेश भाऊ कारमोरे यांचे स्वागत प्रवीण हातमोडे यांच्या हस्ते होत आहे. प्रवीण दादा हातमोडे. तसेच रमेश भाऊ कारमोरे यांचं स्वागत अमोल दादा इस्पांडे करत आहेत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच प्रहार गोंदिया जिल्हा प्रमुख महेंद्र दादा भंडारकर यांचे स्वागत राजेश दादा कात्रे करीत आहेत. मी त्यांना आमंत्रित करते राजेश दादांना, त्यांनी लवकरात लवकर व्यासपीठावर येऊन महेंद्र दादांचे स्वागत करावे.
नाही चालू आहे.
अटकत आहे म्हणूनच लोक जोडून नाही राहिले.
हं?
अटकत आहे म्हणून
शेअर करा.
मी दिनेश भाऊ यांना आमंत्रित करते, त्यांनी शुभ हस्ते महेंद्र दादा भंडारकर यांचे स्वागत करावे. दिनेश निंबाळकर दादा.
काय नाही, नवीन वाला. त्याच्यावर करा.
हा ग्रुप नाही
पुन्हा एकदा विनंती आहे की प्रहार नागपूर ग्रामीण आणि नागपूर शहरचे जे पदाधिकारी आहेत त्यांना विनंती आहे, त्यांनी समोर येऊन बसा, तुम्हाला यायला खूप उशीर लागत आहे. श्री दिनेश भाऊ निंबाळकर.
तो करा ना. राजन आहे ना नागपूरवाला. अरे आताच ग्रुप दिसला ना वाटतं. आताच ग्रुप होता.
प्रहार गोंदिया जिल्हा प्रमुख यांचे स्वागत महेंद्रभाऊ भंडारकर, प्रहार गोंदिया जिल्हा प्रमुख यांचे स्वागत अमोल दादाच्या हस्ते आम्ही करीत आहोत. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. प्रहार चंद्रपूर जिल्हा प्रमुख शेरखान भाई पठाण यांचे स्वागत अमोल दादा इस्पांडे करीत आहेत. तसेच प्रहार गडचिरोली जिल्हा प्रमुख निखिल दादा धार्मिक यांचे स्वागत अमोल दादा करीत आहेत. प्रहार भंडारा जिल्हा प्रमुख अंकुश दादा वंजारी यांचे स्वागत अमोल दादा करीत आहेत.
पुरा ठेका घेतला का?
सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. तसेच प्रहार चंद्रपूर जिल्हा प्रमुख सतीश दादा बिडकर यांचे स्वागत अमोल दादा यांच्या हस्ते होत आहे. नागपूर शहर प्रमुख अमोल इस्पांडे यांचे स्वागत करण्यासाठी मी प्रवीण दादा हातमोडे यांना आमंत्रित करते. त्यांनी व्यासपीठावर येऊन अमोल दादाचे स्वागत करावे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. वर्धा दिव्यांग क्रांती संस्था हनुमंतराव धोटी दादा यांचे स्वागत अमोल दादा करीत आहेत. निरीक्षक सोलापूर विभाग मंगेश दादा ठाकरे यांच्यासाठी मी रजनीकांत अतकरी दादांना आमंत्रित करते. त्यांनी व्यासपीठावर येऊन मंगेश दादाचे स्वागत करावे.
कुठला आहे ना तो?
मग लवकर यायला.
मनीष देशमुख यांनी व्यासपीठावर येऊन मंगेश दादाचे स्वागत करावे. मनीष देशमुख. उमेश महाजन.
निरीक्षक छत्रपती संभाजीनगर घनश्याम पेठेदादा यांचं स्वागत राधेश्याम नखाते यांना मी आमंत्रित करते. त्यांनी व्यासपीठावर यावे आणि घनश्याम दादाचे स्वागत करावे. तसेच पंचायत समिती सदस्य स्वागत करण्यासाठी मी राहुल बावणे यांना आमंत्रित करते.
कॅमेरा.
उलटा चष्मा लावला ना त्यांना.
नागपूर दिव्यांग क्रांती संस्था वर्माजी तेलंग यांचे स्वागत करण्याकरिता मी संजयजी अतकरे यांना आमंत्रित करते. प्रफुल्ल रामटेके, प्रफुल्ल रामटेके मी यांना आमंत्रित करते. त्यांनी वर्माजी तेलंग यांचे स्वागत करावे. भंडारा दिव्यांग जिल्हा प्रमुख रवी भाऊ माने यांचे स्वागत रोशन गायधनी.
आपल्या इकडे हा, नाही, आम्ही काय भूषण भाऊ आम्ही सांगू होता, बाकीचे मग मला माहीत ना पडते.
चंद्रपूर जिल्हा प्रमुख दिव्यांग पीटर देठे यांचं स्वागत करण्यासाठी मी जयेंद्र देशपांडे दादा यांना आमंत्रित करते.
सरांनी काम
गोंदिया दिव्यांग जिल्हा प्रमुख दिनेश दादा पटोले यांचं स्वागत करण्यासाठी मी आमंत्रित करते अक्षय तलमले यांना. त्यांनी व्यासपीठावर येऊन दिनेश दादाचे स्वागत करावे.
माझा बंद झाला.
दिव्यांग जिल्हा प्रमुख गडचिरोली अपर्व दादा भैसारे यांचं स्वागत करण्यासाठी मी रामेश्वर कांबळे दादाला आमंत्रित करते.
शॉपिंग चालू.
दिव्यांग जिल्हा प्रमुख गोंदिया आकाश दादा मिश्रा यांचे स्वागत करण्यासाठी मी दुधराम बावनकर यांना आमंत्रित करते. प्रहार कामगार संघटना अध्यक्ष.